माजी खासदार नरेश पुगलिया यांच्या पुढाकाराने चंद्रपुरात प्रियदर्शिनी इंदिरा गांधी स्मृती प्रतिष्ठान विशेष सेवा पुरस्काराचे वितरण, कळमना ग्रामपंचायत आणि आपुलकी फाउंडेशन राजुरा यांना सन्मान. माजी खासदार नरेश पुगलिया यांच्या पुढाकाराने चंद्रपुरात प्रियदर्शनी इंदिरा गांधी स्मृती प्रतिष्ठान विशेष सेवा पुरस्काराचे वितरण प्रजासत्ताक दिनाच्या निमित्ताने करण्यात आले. राजुरा तालुक्यातील कळमना स्मार्ट ग्रामपंचायत आणि आपुलकी फाउंडेशन राजुरा यांना हा सन्मान जिल्ह्याचे माजी पालकमंत्री आमदार सुधीर मुनगंटीवार यांच्या हस्ते देण्यात आला. कळमना या ग्रामपंचायतीच्या माध्यमातून आपल्या गावात पाणीपुरवठा व स्वच्छता, आरोग्य व सामाजिक सुविधा, शिक्षण व युवक विकास योजना, पर्यावरण संरक्षण, रस्ते व पायाभूत सुविधा, महिला बचत गटांना प्रोत्साहन आदी मूलभूत कामे करण्यात आली. तर मुक्या जीवांची सेवा हीच खरी मानवता या भावनेतून आपुलकी फाउंडेशन राजुरातर्फे रस्त्यावरील व निराधार श्वानांच्या संरक्षण, उपचार व संगोपनासाठी निस्वार्थपणे सेवा या उल्लेखनीय कार्यामुळे अनेक निराधार कुत्र्यांना नवजीवन सौ कृतिका सुरेश सोनटक्के यांच्या आपुलकी फाउंडेशन राजुरा या संस्थेला द्वितीय पुरस्कार प्रदान करण्यात आला. या प्रसंगी आपले विचार व्यक्त करताना सुधीर मुनगंटीवार यांनी समाजाने उत्तम कार्याच्या पाठीशी उभे राहिले पाहिजे असे विचार मांडले.